आज आपण पाहणार आहोत ग्वाशाने फेस मसाज कसा करायचा. फेस योगामध्ये ग्वाशा हे एक टूल आहे मसाज करण्यासाठी. मसाज करण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवायचा, कोरडा करायचा, मग टोनर अप्लाय करायचं. त्याच्यानंतर जर तुम्ही सिरम लावत असाल तर सिरम अप्लाय करायचं. त्यानंतर मॉइश्चरायझर, तुमच्या घरात जी तुम्ही रेग्युलर कोणतीही क्रीम यूज करत असाल ती लावायची आणि त्यानंतरच मसाज करायचा. ड्राय स्किनवरती मसाज कधीच करायचा नाही. जर कोणताच क्रीम तुम्ही वापरत नसाल तर घरामध्ये पॅराशूट ऑइल असतं, ते दोन तीन थेंबच वापरायचं आहे किंवा दूध तर असतंच, कापसाच्या बोळाने दूध लावून घ्या आणि मगच मसाज करा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मसाज करायचा आहे या टूलने. टूलने फायदा असा होतो की प्रॉपर एक प्रेशर पडतं आणि ज्या लाईन्स असतात फेसवरच्या त्या कमी होण्यासाठी तुम्हाला मदत मिळते. ज्यांच्या चेहऱ्यावरती ॲक्ने पिंपल्स आहेत त्यांनी मसाज करू नये. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी मसाज केल्यानंतर चेहरा परत स्वच्छ धुवावा. तुम्ही एक दिवस आड करून या ग्वाशाने मसाज करा आणि बघा एक महिन्यात तुमच्या चेहऱ्यावरती काय बदल होतो. मार्केटमध्ये बरेच ग्वाशा उपलब्ध आहेत. तुम्हाला दगडाचं नाही घ्यायचं आहे. दगडाचं बऱ्याच वेळी योग्य शेपमध्ये नसतं आणि स्टोन असतो तो, त्याच्यामुळे तो लागूही शकतो जर व्यवस्थित आपण नाही केले तर. हे स्टीलचं आहे, स्टीलचं घ्या, घरात सगळ्यांना यूज होतं. फक्त स्वतः यूज केल्यानंतर ते स्वच्छ धुवा, गरम पाण्यातून स्टरलाइज करा आणि मग घरामध्ये दुसरे जण वापरू शकता. कधीही डायरेक्शन बघा कशा पद्धतीने तुम्हाला याचा वापर करायचा आहे. वरच्या दिशेला, हात माझा वरच्या दिशेला जातोय. फेस योगामध्ये चेहऱ्यावरच्या लाईन्स कमी करण्याच्या वेगवेगळे व्यायाम प्रकार आहेत. तुम्हाला चेहऱ्यावरती फोकस करून जर काम करायचं आहे, स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे तर माझा ऑनलाईन फेस योगा क्लास तुम्ही जॉईन करू शकता. दहा पंधरा दिवसातच तुम्हाला फरक दिसायला लागणार, पण प्रॉपर तुम्हाला दोन ते तीन महिने प्रॅक्टिस केली तर एक ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यामध्ये दिसेल. हे बघा, सुरुवातीला मी हे ग्वाशा घेतलेलं. ग्वाशा म्हणजे ह्या झेड रोलर मी घेतला, त्याच्यासोबतच मला मिळालेलं.
पण आमच्या मॅडम बोलल्या की नाही, हे म्हणजे बरोबर नाही आहे याचा शेप वगैरे, तर आणि हे लागूही शकतं, स्टोन्स असतं ते. त्याच्यामुळे मग मी हा बाय केला. मॅडमनी मला ही लिंक दिलेली आमच्या ज्या टीचरकडनं मी शिकला, फेस योगाचा कोर्स केला इन्स्टिट्यूटमधून, त्यांनी सांगितले हे बाय करा, हे खूप छान आहे, इफेक्टिव्ह आहे आणि खरंच हे खूप इफेक्टिव्ह आहे. ह्याचं वेट शंभर ग्रॅम आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे स्किनवरती एक चांगलं प्रेशर पडतं. हे ॲमेझॉनवरून तुम्ही ऑनलाईन बाय करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे.
फेस योगा नियमित केल्याने चेहऱ्यावरील डबल चिन गायब होण्यास मदत मिळू शकते. तसेच चेहरा टोन दिसण्यासाठी फेस योगा फायदेशीर आहे. आपला चेहरा नेहमी ताजातवाना राहतो आणि त्वचेवरील वृद्धत्वाचा प्रभाव कमी करण्यास फेस योगा मदत करते. फेस योगा केल्याने चेहऱ्यावरील रक्ताभिसरणाची प्रक्रिया सुधारते आणि त्यामुळेच चेहरा निरोगी आणि तलेजदार दिसू लागतो. फेस योगा केल्यामुळे चेहऱ्यावरील मांसपेशी मजबूत होण्यास मदत मिळते. तुम्ही सुद्धा घरामध्ये छानसा बदल घडवून आणू शकता.